काम अजिबात केलं जात नाही हे नुसते दिशामुळे इथं काम होते ते तुम्हाला चौघाला माहित आहे हे काय अधिकारी धंद करते तुमच्या लांब पुढे गेले की जे जे सगळ्या तुम्हाला खरं सांगतो चौतीस गुन्हा येत आबासाहेब ह्या लोकांच्या विरुद्धामध्ये काम करत असताना फक्त होय म्हणलं जात पर त्याच्यात काही केलं जात नाही आणि आज तुम्ही दे दे दो दो जी गेली यांचा नमुना ही दाखवून महिना महिना डीपी दिला जात नाही त्याला खटाव दिला जात नाही दिलं जात नाही नवीन डीपी जी त्रेसष्ट आहे ती शंभरचा केला जात नाही शंभरचा ती दोनशेला केला जात नाहीच्या खान कोण